हाय हॅलो नमस्ते, मी पूजा. मी आणि बरंच काही या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सगळ्यांचंच अगदी मनापासून स्वागत करते. आज मी तुम्हाला खूप मस्त अशी एक रेसिपी दाखवणार आहे. अगदी झटपट होणारी आहे आणि कमी साहित्यामध्ये तयार होणार, त्यामुळे शेवटपर्यंत व्हिडिओ नक्कीच पहा. त्याचबरोबर नवीन असाल तर सबस्क्राईब करून घ्या, सोबतचं बेल आयकनसुद्धा प्रेस करा, जेणेकरून माझ्या व्हिडिओचं नोटिफिकेशन सगळ्यात आधी तुमच्यापर्यंत येईल. तर पाहू शकता तुम्ही, इथे मी एक वाटी इतपत मैदा घेतला आहे. त्यामध्ये आपल्याला 1 टेबलस्पून ओवा टाकायचा आहे. ओवा हातावरती क्रश करून घाला. पाहू शकता तुम्ही, अशा पद्धतीने हातावरती क्रश करून आपल्याला ओवा घालून घ्यायचा. त्यानंतर चवीनुसार मीठ घालायचे. मीठ खूप जास्त घालू नका, कारण की पीठ कमी घेतले आपण, तर त्यानुसारच मीठ घातले मी. आणि इथे अर्ध्या पळीलाही कमी इतपत तेल घालून घ्यायचे. आता हे संपूर्ण मिश्रण छान हाताने एकजीव करून घ्यायचं. म्हणजे थोडक्यात काय, तेल, मीठ आणि ओवा पिठामध्ये सगळीकडे लागला गेला पाहिजे. जोपर्यंत आपली अशी घट्ट मूठ बांधली जात नाही ना, तोपर्यंत आपल्याला हे छान असं मिक्स करून घ्यायचे बघा. त्यानंतरनं अगदी थोडं थोडं करून पाणी घालायचं यामध्ये आणि याचा एक गोळा तयार करून घ्यायचा आहे. पीठ आपल्याला खूप जास्त घट्ट मळायचं नाही आहे, त्याचबरोबर खूप सैलसरसुद्धा मळायचं नाही आहे. आपण जशी चपातीची कणिक भिजवतो ना, अगदी त्या पद्धतीने मैद्याची ही कणिक आपल्याला भिजवून घ्यायची आहे. तर पाहू शकता तुम्ही, व्यवस्थित हे पीठ मळून झाले. आता ह्याला आपण थोडासा तेलाचा हात लावूया, म्हणजे वरचा जो कवर असतो तो कडक होणार नाही आणि पीठ छान मऊसूद राहील आणि भिजलं जाईल. तर बघा, पुन्हा मी थोडंसं तेल घातलेलं आहे आणि हे छान असं एकजीव करून घेते. आपण हे मळून थोड्या वेळासाठी साईडला ठेवून देणार आहोत. तुमच्याकडे जास्त वेळ असेल, जास्त वेळ ठेवलं तरी चालेल किंवा अगदी 5 ते 10 मिनिटांसाठी साईडला ठेवलं तरीसुद्धा चालेल. व्हिडिओ इथपर्यंत पाहिलाच आहे आणि जर नवीन असाल तर प्लीज माझ्या चॅनलला नक्कीच एक सबस्क्राईब करा. त्याचबरोबर सोबतचं बेल आयकनसुद्धा प्रेस करा, जेणेकरून माझ्या व्हिडिओचं नोटिफिकेशन सगळ्यात आधी तुमच्यापर्यंत येईल. तर पाहू शकता तुम्ही, एक 10 मिनिटांनंतरनं आपलं पीठ छान असं भिजलं आहे बघा, अगदी परफेक्ट झालेलं आहे हे पीठ. आणि पाहू शकता तुम्हाला यावरनं अंदाज येईल पीठ किती सैलसर आहे किंवा किती घट्ट आहे ते. आता ह्या पिठाचे मी समान असे 2 गोळे करून घेतलेले आहेत बघा. आपण नेहमी चपाती करतो ना, अगदी त्या पद्धतीने गोळा आपल्याला ह्याचा साईडला काढून घ्यायचा आहे. चपातीपेक्षा थोडा मोठाच आहे. त्यानंतरनं याच बाऊलमध्ये आता बघा ह्या दोन बटाट्यांची कमाल दाखवणार आहे मी तुम्हाला. तर त्यासाठी हे दोन बटाटे घेतलेले आहेत, ह्याची साल काढून घेऊया. आता तुम्हाला वाटेल अशा पद्धतीने पीठ मळले आणि बटाटासुद्धा घालणार आहे, मग आपण समोसा करतोय की काय, तर तसं अजिबातच नाही आहे. तुम्ही म्हणजे जास्त विचार करूच नका, फक्त व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, तुम्हाला समजेल नेमकं आपण काय करतोय. खूप वेगळी रेसिपी आहे, यापूर्वी कदाचित तरी तुम्ही केलीच नसणार ही रेसिपी अशी आहे. तर बघा, तुमच्यासोबत बोलता बोलता उकडलेले दोन बटाटे इथे किसून घेतलेले आहेत. त्यानंतर यामध्ये हळद घालायची आपल्याला, त्याचबरोबर चवीनुसार लाल तिखट घालून घ्यायचे. त्यानंतरनं धना पावडर घालणारे मी अर्धा चमचा आणि गरम मसाला घालायचा आहे आपल्याला अर्धा चमचा. त्यानंतर बघा, आता इथे माझ्याकडे चिली फ्लेक्स आहेत म्हणून मी घातले ते. त्याचबरोबर ओरेगॅनोसुद्धा घालणार आहे मी. तुमच्याकडे हे दोनही पदार्थ नसतील, नाही घातलेत तरीसुद्धा चालेल. आता चवीनुसार मीठ घालून घेऊया आपण यामध्ये आणि हे सगळे जिन्नस एकजीव करून घेऊया. आता इथे एक गोष्ट मी आवर्जून सांगते, जर तुमच्याकडे चाट मसाला असेल तर तुम्ही नक्कीच तो घालू शकता. आत्ता माझ्याकडे नाही आहे म्हणून मी घातला नाही आहे, तुमच्याकडे असेल तर नक्कीच घाला. पाहू शकता तुम्ही अशा पद्धतीने छान हे मिक्स करून घेतले मी. बटाट्याचं हे मिश्रण आपल्याला अशा चमच्याच्या साहाय्याने छान मिक्स करून घ्यायचे. तुम्हाला हवं असल्यास तुम्ही हाताने मिक्स केलं तरीसुद्धा चालेल. आता ह्याचे बघा समान असे दोन भाग करून घेतलेले आहेत. बटाटा मीडियम साईजचा घेतला होता, एका चपातीला एक बटाटा लागतो अशा पद्धतीने. तर पाहू शकता तुम्ही, आता त्या पिठामधला एक गोळा आपल्याला घ्यायचा आहे आणि ह्याला कोरडं पीठ लावून घ्यायचं आहे आपल्याला दोन्ही साईडनी. खूप जास्त लावू नका, अगदी हलकंसं लावून घ्या. आणि आता ह्याची छान मोठी चपाती लाटून घेऊया आपण. जशी आपण रेग्युलर चपाती लाटतो ना त्या पद्धतीने ही चपाती आपल्याला लाटायची आहे, थोडी पातळ लाटायची. तर बघा व्हिडिओत दाखवल्याप्रमाणे आपल्याला ही संपूर्ण चपाती अशी लाटून घ्यायची आहे. त्यानंतरनं एक छोट्या आकाराची वाटी घ्यायची, जशी की बघा मी ही घेतली आहे, ती मध्यभागी ठेवूया. ते का ते सुद्धा मी तुम्हाला पुढे सांगते. त्यानंतरनं इथे बटाट्याचा एक गोळा घेऊया आणि ह्या चपातीला संपूर्ण असा लावून घ्यायचा आहे. एकसारखा सगळीकडे हा बटाट्याचं जे सारण आहे ते लागलं गेलं पाहिजे. मी हे बटाट्याचं सारण लावून घेते तोपर्यंत जर तुम्ही अजूनही माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज एक सबस्क्राईब करून घ्या. त्याचबरोबर व्हिडिओला लाईक केलं नसेल तर एक लाईकसुद्धा नक्कीच करा. तर पाहू शकता तुम्ही अगदी अशा पद्धतीने सगळीकडे छान हा बटाटा आपण लावून घेतोय. तुम्ही माझा हा व्हिडिओ कुठून पाहताय ते मला कमेंट करून कळवायला विसरू नका.
त्याचबरोबर माझा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटतोय ते सुद्धा सांगा. तर पाहू शकता तुम्ही, मधली वाटी आपण काढून घेतलेली आहे. सगळीकडनं बटाटा छान लावून घेतला आहे. त्यानंतर व्हिडिओ दाखवल्याप्रमाणे ह्याचे काप करायचेत आपल्याला. मधला बॉक्स रिकामा का ठेवला आहे ते पुढे तुम्हाला समजेलच. तर बघा, इथे मी अशा पद्धतीने कट करून घेतलेत, जसं आपण पिझ्झा कट करतो ना अगदी त्या पद्धतीने. मी ह्याचे तुम्हाला एक दोन पहिली रोल करून दाखवणार आहे, त्यानंतरनं अजून एक पद्धत दाखवणार आहे याचीच. तर बघा, आधी मी सुरुवातीला हे दाखवते तुम्हाला. आता मधला जो भाग आहे ना त्याला आपल्याला पाणी लावून घ्यायचं आहे. खूप जास्त नाही, अगदी बोटाला पाणी घ्यायचं फक्त आणि सगळीकडे फिरवून घ्यायचं. आणि आता बघा, व्हिडिओत दाखवल्याप्रमाणे अशा पद्धतीने आपल्याला ह्याचा रोल करायचा आहे. शक्य होईल तितका घट्टसर रोल करा. तर पाहू शकता तुम्ही, अगदी या पद्धतीने बघा ह्याचा मी रोल करून घेतलेला आहे. तुम्हाला ह्याचा आकार कशासारखा वाटतोय ते नक्कीच मला कमेंटमध्ये कळवायला विसरू नका. अजून एक रोल दाखवते मी आता तुम्हाला. अगदी अशा पद्धतीने बघा आपल्याला हा रोल करायचा आहे आणि तुम्हाला थोडी वेगळी पद्धत अजून दाखवणार आहे पुढे, त्यामुळे नक्कीच शेवटपर्यंत व्हिडिओ पहा नीट. तर बघा, आता हे साईडला ठेवून देते. हे जरा मोठे रोल आहेत ना, दिसायला आकर्षक दिसावेत अजून, म्हणून ह्याच्यामध्ये अजून एक एक कट मी देणार आहे. असा कट दिल्यावरती रोल कसा तयार होतो ते सुद्धा तुम्हाला मी दाखवते आता. तर बघू शकता तुम्ही, अगदी अशा पद्धतीने थोडा टाईट असा हा रोल आपल्याला बनवून घ्यायचा आहे. तर बघा, मोठ्या रोलपेक्षा हा छोटा रोल जास्त छान दिसतो. तर अशाच पद्धतीने आता मी हे सगळे रोल करून घेते आणि मग तुम्हाला दाखवते. पाहू शकता तुम्ही, अगदी वेगळी पद्धत आहे आणि काहीतरी नवीन आहे. लहान मुलांना अशा गोष्टी खूप आवडतात, त्यामुळे प्लीज एकदा तरी नक्कीच ट्राय करा ही रेसिपी. खूप छान होते. एकदा केली तर नेहमी कराल याची मी तुम्हाला गॅरंटी देते. हे खायचं कशासोबत, ह्याचं पुढे काय करायचं आहे ते सगळं मी व्यवस्थित सांगणार आहे, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. तर बघा, अशा पद्धतीने मी हे संपूर्ण रोल तयार करून घेतलेत. रोल ठेवताना लांब लांब ठेवा, खूप जवळ ठेवू नका, नाहीतर ते एकमेकांना चिटकून बसतील. आता कढईमध्ये तेल छान गरम करून घेतलं आहे. गॅसची फ्लेम मीडियम ठेवायची आणि मीडियम टू हाय फ्लेमवर आपल्याला हे सगळे रोल तळून घ्यायचे. रोल तेलामध्ये सोडत असताना एक एक करूनच सोडा, एकदम खूप जास्त असे एक संघ सोडायचे नाही, नाहीतर ते चिटकून बसतील. आणि थोडं तळलं गेलं ना एक अर्ध्या मिनटानंतरनं मगच ह्याला हलवायचे आपल्याला झाऱ्याने. अशा पद्धतीने बघा, मध्ये मध्ये हलवत हे व्यवस्थित छान बदामी रंग येईपर्यंत असे तळून घ्यायचेत आपल्याला, म्हणजे मग ते खायला खूप कुरकुरीत आणि मस्त होतात.
तर पाहू शकता तुम्ही, अगदी या पद्धतीने हे रोल आपल्याला तळून घ्यायचे आहेत. मीडियम फ्लेमवर तळले म्हणजे आतपर्यंत ते व्यवस्थित छान तळले जातात आणि मस्त कुरकुरीत होतात. तर पाहू शकता तुम्ही, इथे एक बॅच तळून घेतलेली आहे. आता अशाच पद्धतीने मी दुसरीसुद्धा बॅच तळून घेणार आहे. एक एक करून अशा पद्धतीने हा रोल आपल्याला तेलात सोडायचा आहे. तुम्ही नोटीस केला असेल तर बघा, तेल आपलं अजिबातच खराब झालेलं नाही आहे. अगदी व्यवस्थित हे रोल तळता येतात, अजिबात सुटत नाही, त्यामुळे तेलसुद्धा खराब होत नाही. पाहू शकता तुम्ही. आणि तेलसुद्धा हे पित नाहीत, अगदी असे ड्राय राहतात, अजिबात तुमच्या हातांना तेल लागणार नाही. नंतर पुढे मी व्हिडिओ दाखवेल तुम्हाला. तर बघू शकता तुम्ही, दुसरीसुद्धा बॅच मी तळून घेतली आहे. आता हे संपूर्ण तळून घेते आणि मग तुम्हाला दाखवते. तर बघा, इथे संपूर्ण रोल आपले तळून झालेले आहेत आणि मी दाखवत होते हा आवाज करून, खूप कुरकुरीत आणि मस्त होतात खरंच. एकदा तरी या पद्धतीने नक्कीच करा. तुम्ही हे रोल चहासोबत, केचपसोबत किंवा नुसतेच खाल्लेत तरीसुद्धा खूप छान लागतील. मुलांना तर खूप जास्त आवडतील. त्यामुळे लहान मुलं असतील घरात तर एकदा ही रेसिपी करायला हरकत नाही. तुम्हाला हवं असल्यास तुम्ही गव्हाच्या पिठाचा वापर केला तरीसुद्धा चालणार आहे. तर माझी आजची रेसिपी तुम्हाला कशी वाटली ते नक्कीच कमेंट करून कळवा. व्हिडिओ कुठून पाहताय ते सुद्धा कळवा. अजूनही व्हिडिओला लाईक केलं नसेल तर एक लाईक नक्कीच करा. उद्या असाच एक छानसा व्हिडिओ घेऊन पुन्हा हजर राहीन. तोपर्यंत bye. Thank you so much for watching.